बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारला निर्वाणीचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी धनगर आरक्षणावरून स्वतःला कायद्याच्या चौकटीत अडकवून घेऊ नये, त्यांच्यावरही ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकते असंही ते म्हणालेत. यावेळी त्यांनी महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेवरही निशाणा साधलाय. प्रकाश आंबेडकर यांनी मंगळवारी नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधला. त्यात ते म्हणाले की धनगर समाजाने आपल्या पायावर दगड मारून घेण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने याविषयी आपला निर्णय दिला आहे. आम्ही काही धनगर नेत्यांना कोर्टात न जाण्याचा सल्ला दिला आहे, कारण धनगर आणि धनगड हे दोन्ही समाज वेगवेगळे आहेत, ते एकत्र आणता येत नाहीत. त्यामुळे थेअरीच्या दृष्टिकोनातून निकाल काढता येणार नाही. धनगर आरक्षणावर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सावधानतेने बोललं पाहिजे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्वतःला कायद्याच्या चौकटीत अडकवून घेऊ नये. मताच्या राजकारणामुळे तुम्ही स्वतःला अडचणीत आणू नका, तुमच्यावरही ॲट्रॉसिटी दाखल होऊ शकते, त्यांनी कायद्याप्रमाणे वागावं असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी लाडकी बहीण योजनेवरही निशाणा साधला. ते म्हणाले, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे जे काही करण्यास निघाले आहेत ते कायदेशीर नाही. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात सव्वा लाख बोगस आदिवासी आढळलेत. आदिवासींचे मोर्चे, भरती जागा ताबडतोब भरणे या सर्व गोष्टी झाल्या, पण आता आदिवासी समाजाचे बजेट लाडक्या बहिणींसाठी वर्ग करण्यात आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजपातील राजकीय कटुता सध्या एका नव्या उंचीवर पोहोचली आहे. असं असताना उद्धव ठाकरे आणि भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मातोश्री येथे गुप्त भेट झाल्याचा दावा करत वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रवक्ते तथा उपाध्यक्ष सिद्धार्थ मोकळे यांनी एकच राजकीय खळबळ उडवून दिली आहे.
वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सेव्हन डी मोतीलाल मार्ग या ठिकाणी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना भेटले. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मातोश्री बंगला येथे गेले. स्वतः गाडी चालवत गेले, एकटे गेले. दोन तास त्यांची त्या ठिकाणी बैठक झाली. त्यानंतर सहा तारखेला सहा ऑगस्टला उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं आणि दिल्लीत जाऊन कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या आणि काय ठरलं हे यांनी जनतेला सांगावं.
ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्यावर पुण्यात मद्यप्राशन करून गोंधळ घातल्याचा आरोप आहे. यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मोठा गदारोळ माजला होता. पण आता लक्ष्मण हाके यांच्या वैद्यकीय चाचणीचा अहवाल पुढे आला असून त्यात हाके यांनी मद्यप्राशन केला नसल्याचा दावा करण्यात आलाय. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांचा कथितपणे झिंगत असल्याचा हा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.
त्यावेळी मराठा आरक्षण समर्थक तरुणांनी हाके यांना मद्यपान केल्याचा आरोप केला होता. यावेळी हाके यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून दमदाटी केल्याचाही आरोप आहे, पण त्याची पुष्टी झाली नाही. सोमवारी रात्री पुण्यात ही घटना घडली. या घटनेनंतर लक्ष्मण हाके यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यात आली. त्यामध्ये हाके यांनी मद्यपान केलं नसल्याचा प्राथमिक निष्कर्ष डॉक्टरांनी काढल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. पण यासंबंधीची अधिक खातरजमा करण्यासाठी लक्ष्मण हाके यांच्या रक्ताचे नमुने वैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले आहेत. त्याचा अहवाल पुढील एक दोन दिवसात येण्याची शक्यता आहे. यासंबंधीच्या वृत्तानुसार लक्ष्मण हाके पुण्यातील एका टेकडीवर आपल्या काही सहकाऱ्यांसोबत बियर पीत बसले होते. यावेळी तेथून जाणाऱ्या काही मराठा आंदोलकांची त्यांच्यावर नजर पडली. त्यावेळी त्यांनी हाके यांना त्याचा जाब विचारला. तसेच तुम्ही राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली असा प्रश्नही केला. त्यावर लक्ष्मण हाके यांनी आपल्याला शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यात नव्या राजकीय पक्षाचा उदय झाला आहे. युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेच्या वतीने महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नावाने निवडणूक आयोगाकडे नोंदणी करण्यात आली आहे. इतकेच नाही तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला आता निवडणूक आयोगाच्या वतीने पक्षाचं चिन्ह देखील देण्यात आलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत चांगलीच रंगत वाढणार असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी एका पोस्टच्या माध्यमातून माहिती दिली आहे. राज्यातील जनतेसाठी ही आनंदाची वार्ता असल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलं आहे. संभाजीराजे छत्रपती, आमदार बच्चू कडू आणि शेतकरी नेते राजू शेट्टी यांच्या माध्यमातून राज्यात तिसऱ्या आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. या आघाडीच्या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी ते करत आहेत. त्यात आता संभाजीराजे यांच्या पक्षाला स्वतंत्र पक्ष म्हणून निवडणूक आयोगाने मान्यता देखील दिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस पक्ष सत्ताधारी महायुतीला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसने राज्यातील गंभीर मुद्दा उपस्थित करत महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. काँग्रेसने लापता लेडीज मोहीम सुरू केली असून त्यासाठी एक पोस्टर तयार करण्यात आला आहे. पोस्टरमध्ये लापता लेडीज म्हणजेच हरवलेल्या महिला आणि मुलींबाबत दावा करण्यात आला आहे. महाराष्ट्रातून दरवर्षी चौसष्ट हजार मुली बेपत्ता होत आहेत, ही चिंतेची बाब असल्याचं पोस्टरमध्ये लिहिलं आहे. या पोस्टरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे छायाचित्र देखील छापण्यात आलं आहे. लापता लेडीज कॅम्पेनच्या माध्यमातून काँग्रेस महाराष्ट्र हे महिलांचा आदर करणारं राज्य असल्याचा दावा करत असलं तरी हे राज्य भ्रष्टाचाराचे बळी ठरलं आहे. ज्या राज्यात शिवाजी महाराजांनी स्वतः संघर्ष करून न्याय मिळवला त्या राज्यात आता महिला बेपत्ता होत आहेत. याच राज्यात शाळेत जाणाऱ्या मुलींना अत्याचाराला सामोरं जावं लागत असल्याचा आरोप काँग्रेसने या माध्यमातून केला आहे. या प्रश्नाकडे एकनाथ शिंदे यांचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसने हे पोस्टर लावले आहेत. दरवर्षी चौसष्ट हजार महिला आणि मुली बेपत्ता होत असल्याचा काँग्रेसचा दावा आहे. या पोस्टरच्या माध्यमातून काँग्रेस महाराष्ट्राचे गृह विभाग आणि मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. सरकारच्या अपयशामुळे महिलांची सुरक्षा धोक्यात असल्याचा आरोप विरोधी पक्षाने केला आहे. काँग्रेसने लावलेली ही पोस्टर्स महाराष्ट्रात सर्वत्र चिकटवण्यात आली आहेत. या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांचे गृहमंत्री म्हणून काम फसले असल्याचा आरोप होत असून काँग्रेस त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांची हरियाणा विजय संकल्प यात्रा दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. सकाळी साडे अकराच्या सुमारास सज्जरमधील बहादूरगड येथून यात्रेला सुरुवात झाली, जी सोनीपतची पाच सर्कल कव्हर करेल आणि संध्याकाळपर्यंत गोहानला पोहोचेल. या भेटीदरम्यान राहुल यांनी सोनीपतमध्ये जाहीर सभेला संबोधित केलं. ते म्हणाले की काँग्रेसचे नेते शेर आहेत, पण आर एस एसच्या लोकांमध्ये दम नाही. मला पाहून हे लोक लपतात. मी लोकसभेत भाषण देतो तेव्हाही पंतप्रधान नरेंद्र मोदी बाहेर पडतात. मी मोदी भाजपचा द्वेष करत नाही. गुजरातमधील अदानी पोर्टमध्ये ड्रग्ज जप्त करण्यात आले आणि त्यावर काय कारवाई करण्यात आली हे हरियाणातील लोकांना सांगा, असंही राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदींना सांगितलं. राहुल गांधी यांनी हरियाणातील भाजप सरकारच्या परिवार पहचान पत्राचे वर्णन परिवाराच्या परेशान पत्र असं केलं. काल राहुल गांधींची यात्रा अंबाला येथील नारायणगड येथून सुरू झाली आणि कुरुक्षेत्रातील ठाणेसरमध्ये संपली. बघा आजकाल काय होतंय, मी रस्त्यावर जातो आणि मला दोन प्रकारचे लोक भेटतात. कोणी हसत असेल तर ते काँग्रेसवासी आहेत, तर आर एस एसचे लोक स्वतःला लपवू शकत नाहीत, ते वेश बदलून येतात. घाबरून आमचे लोकही तिकडे पळून गेले, ते तिथे हसू शकत नाहीत. नरेंद्र मोदींसमोर शांतपणे बसावं लागतं. तुम्ही बसले आहात, सगळे हसत आहेत. अमित शहांचं भाषण, नरेंद्र मोदींचं भाषण, हे सगळं असेच बसतात. ही पार्टी म्हणजे प्रेमाची पार्टी आहे. महाराष्ट्राची आगामी विधानसभा निवडणूक देशाची दिशा आणि दशा बदलणारे असल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी येथे भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना केला. यावेळी त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना आपल्या भाषणाचा व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्ड न करण्याचा सल्लाही दिला. अमित शहा मंगळवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले. गत महिन्याभरातील त्यांचा हा तिसरा महाराष्ट्र दौरा आहे. या दौऱ्यात ते मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तत्पूर्वी मेळाव्याच्या सुरुवातीलाच त्यांनी कार्यकर्त्यांना भाषणाचा व्हिडिओ किंवा ऑडिओ रेकॉर्ड न करण्याचा सल्ला दिला. तसेच महाराष्ट्राची निवडणूक देशाची दिशा आणि दशा बदलणारे असल्याचाही दावा त्यांनी केला. अमित शहा म्हणाले, मी सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून भाजपच्या अध्यक्षपदापर्यंत मजल मारली, त्यामुळे मला कार्यकर्त्यांशी संवाद साधताना नेहमीच आनंद होतो. काही निवडणुका देशाच्या राजकारणाची दिशा ठरवतात, हे मी माझ्या अनुभवाने सांगत आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूकही तशीच आहे. या निवडणुकीमुळे देशाच्या राजकारणाची दिशा आणि दशा बदलेल, कारण मागील साठ वर्षात कोणत्याही राजकीय पक्षाला सलग तीन वेळा जिंकण्याची कामगिरी करता आलेली नाही आहे. काँग्रेसने अशोक चव्हाण समर्थक अर्धापूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांसह नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. काँग्रेसच्या या कारवाईनंतर संतप्त झालेल्या अशोक चव्हाण यांनी मंगळवारी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. मी नाना पटोले यांना मोजत नाही, तर काँग्रेसचे येथील जिल्हाध्यक्ष बी आर कदम हे गद्दार आहेत, असंही ते म्हणाले. अशोक चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर त्यांनी भाजपात प्रवेश केला होता. त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला नांदेड लोकसभा मतदारसंघाची जागा निवडून येईल असं वाटत होतं, पण तिथे काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांचा विजय झाला. यामुळे अशोक चव्हाण भाजपमध्ये बॅकफूटवर फेकले गेले. आता काँग्रेसने नांदेड येथील अशोक समर्थक नेत्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांनी अर्धापूर नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांसह दहा नगरसेवकांना पक्षाबाहेरचा रस्ता दाखवला आहे. हे सर्वजण अशोक चव्हाण समर्थक होते.
काँग्रेसच्या या कारवाईविषयी पत्रकारांनी मंगळवारी अशोक चव्हाण यांना छेडलं असता त्यांनी या प्रकरणी तीव्र संताप व्यक्त केला. मी नाना पटोले यांना मोजत नाही, तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम हे गद्दार आहेत, असंही ते म्हणाले. महायुतीची घोटाळ्यांची मालिका अखंडच सुरू आहे. महायुतीने सिडकोच्या पाणीपुरवठा योजनेत कोंढाणे धरण प्रकल्पात चौदाशे कोटींचा महाघोटाळा केला आहे. सध्या महायुती मेघा इंजिनिअरिंगवर मेहेरबान आहे, त्यामुळे या कंपनीचा खिसा भरण्यासाठी हा घोटाळा केला असल्याचा हल्लाबोल विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. सरकारने या सिडकोच्या पाणीपुरवठा योजनेतील कोंढाणे धरण प्रकल्पातील चौदाशे कोटींच्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मागणी वडेट्टीवार यांनी यावेळी केली. त्याचबरोबर आमचं सरकार आल्यावर महायुतीच्या काळातील घोटाळ्यांची आम्ही चौकशी करू असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुंबई येथील प्रचितगड या शासकीय निवासस्थानी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत वडेट्टीवार बोलत होते. सरकार मेघा इंजिनिअरिंगवर कंत्राटांची खैरात करत आहे. सरकारला लाडक्या कंत्राटदारांचे खिसे भरून निवडणूक फंड गोळा करण्यात व्यस्त असल्याने शेतकऱ्याकडे पाहायला सरकारला वेळ नाही. म्हणून सोयाबीन उत्पादक शेतकरी सोयाबीनला दर मिळण्यासाठी मंत्रालयासमोर टाहो फोडत आहे. अदानीला खुश करण्यासाठी पाम तेल आयात केल्याने सोयाबीनचे दर पडले आहेत. सरकारसाठी अदानी, मेघा इंजिनिअरिंग लाडके कंत्राटदार आहेत, पण हे सरकार शेतकऱ्याला लाडका कधी म्हणणार असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. लोकसभा निवडणुकीत वोट जिहाद पाहण्यास मिळाला असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर येथील एका कार्यक्रमात केलं होतं. त्यांच्या वक्तव्याचा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी समाचार घेतला असून जोरदार पलटवार देखील केला आहे. तुम्हाला भ्रष्ट लोकांची मते चालतात, मग तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावता असं बोलू का, असं म्हणत संजय राऊत यांनी हल्लाबोल केला आहे. खासदार संजय राऊत म्हणाले की त्यांच्या तोंडात सध्या जिहाद खूप येत आहे. वोट जिहाद काय असतो त्यांना एकदा विचारा. ते दुसरीकडे कुठे तलाक देत आहेत का? कोणाशी निकाह करत आहेत का? मतांसाठी इतर कोणत्या पक्षाशी ते निकाह करत आहेत का, असा सवाल राऊत यांनी विचारला आहे. आधी जिहादचा अर्थ समजावून घ्या, मग त्यावर बोला, असं संजय राऊत म्हणाले. देवेंद्र फडणवीसांना भ्रष्ट लोकांची मते चालतात, त्यावर तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावता असे म्हणू का, असा सवालही संजय राऊत यांनी विचारला आहे. सत्तर हजार कोटींचे घोटाळे, चाळीस आमदारांचे घोटाळे तसेच एकनाथ शिंदेंचे घोटाळे या सर्व भ्रष्टाचारांना तुम्ही सोबत घेतला आहे, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला असं मी सांगू का, अशी टीका देखील संजय राऊत यांनी केली आहे.